Sawantwadi जिल्हाकारागृहाची ऐतिहासिक भिंत कोसळली, चौकशीची मागणी. सावंतवाडी येथील ऐतिहासिक सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह संरक्षक भिंत कोसळल्याने परिसरातील ऐतिहासिक ठेव्याला मोठा धक्का बसला आहे. ही भिंत संस्थान काळात दगड आणि चुन्याचा वापर करून बांधण्यात आली होती, जी त्या काळातील स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पीडब्ल्यूडीने सिमेंटचे थर लावून चुकीचे बांधकाम केल्यामुळे ती कमकुवत होऊन कोसळली. या घटनेमुळे कैद्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याने त्यांना तात्काळ सिंधुदुर्ग नगरी ओरस येथील कारागृहात हलवण्यात येणार आहे. कारागृह अधीक्षक सतीश कांबळे यांनी माध्यमांना माहिती देण्यास टाळाटाळ केल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. तसेच कारागृहाच्या चारी बाजूची संरक्षक भिंतीवर नवीन बांधकाम केल्याने नवीन बांधकाम केलेले संपूर्ण भिंत कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. नागरिक या घटनेच्या सखोल चौकशीची आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी करत आहेत. तसेच भविष्यात अशा ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्यासाठी योग्य नियोजन आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन दुरुस्तीची कामे करण्याची मागणीही नागरिकांकडून होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारावर पुन्हा एकदा टीका होत आहे.